एक सुंदर जन्म कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तुकारामांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांच्या पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण वालोबा काही ऐकत नसत. ती आपल्या पत्नीला म्हणाली की, जरी यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाहीत तरी मी तुमच्या मागे येणारच. वाल्होबाचा नाईलाज झाला, कारण स्त्री हट्ट आणि बाल हट्ट टाळता येत नाही. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट आहे, तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचे नाही. असे म्हणाल्यावर कनकाई माऊलींना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या की मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपूरला निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ. आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतील बांगड्यांची, खेळण्यांची दुकाने हरकून पाहत पाहत ती वालोबा यांच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. वालोबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिल्या. इकडे वालोबा इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रुक्मिणीला उत्तर दिले, तो सावकार असतो ना त्याचे आपण देणेकरी असतो आणि सावकार जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असते. म्हणजे बघा भालोबाने पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्यांचे देणेकरी झाला. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्यांच्याकडे कधीही काही मागितलेच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर यश येईल. इकडे वालोबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागच्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत होती. तो क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल का बोल तुला काय काय पाहिजे? कनकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे? पतीची आज्ञा तर मोडता येत नाही. पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का! चातुर्य कुठे व कसे वापरावे त्याला बरोबर कळते. तिने पुन्हा मनाशी विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण ते कुठेही सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, निश्चितपणे घरी जा, तुला मुलगा होईल. तिला खूप आनंद झाला. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तीच प्रदक्षिणा घालतो नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्याच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असताना कनकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकताक्षणीच बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्यांना सांग की पुत्र व्हावा ऐसा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तू पुत्र देणारच असेल तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा, अखंड अखंड निष्कामतेने व निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा अज्ञान पुत्र दे. नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती करू कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर अशी मागणी करावी. समाप्त. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ.
धन्यवाद.